ज्या म वास्तूमध्ये बाबासाहेबांचा सहवास आहे किंवा बाबासाहेबांनी इथे येऊन प्रबोधन केले हे सांगण्याचं काम देखील आमच्यासारख्या सहाव्या पिढीवर आलेलं आहे. आमच्या वाडवडिलांनी ज्या पद्धतीनं ही वास्तू सांभाळून ठेवली, येणाऱ्या पुढच्या पिढीला देखील आहे तशी वास्तू, आहे तसा इतिहास, आहे तसे संदर्भ आम्हाला पोचवणं हे आमच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान आहे.
ही पंचाची चावडी ऐतिहासिक चावडी जी आहे, त्या चावडीवर बाबासाहेब दोन तीन वेळा येऊन गेले. पण चावडी म्हणजे कशासाठी होती? पूर्वी चावडीतच प्रश्न सामाजिक मिटवायचे. काही घरगुती असतील, काय असतील, ते त्याचसाठी चावडी होती. मी गंगाधर वामन सरवदे. मला वाटतं वयाच्या आम्ही चौदा वर्षापासून इथं वावरतोय. तालीम मेहनत करायचं वगैरे आम्ही इथंच राहायचो. ही पंचाची चावडी ऐतिहासिक चावडी जी आहे, त्या चावडीवर बाबासाहेब दोन तीन वेळा येऊन गेले. पण चावडी म्हणजे कशासाठी होती? पूर्वी चावडीतच प्रश्न सामाजिक मिटवायचे. काही घरगुती असतील, काय असतील, ते त्याचसाठी चावडी होती. नंतर त्या चावडीला सर्व एक बैठकीचं स्थान आलं आणि बाबासाहेब इथे तीन वेळा येऊन भेट देऊन गेले.
तो साल कधीचा?
हां,
साल कधीचा तो?
साल आपल्याला लक्षात असेल की ते परवा बाबासाहेब असं सामाजिक बांधिलकीसाठी आले होते की कुठल्या जिल्ह्यात काय लोक किती जागे आहेत, किती झोपलेले आहेत, ते बघायला, म्हणजे जागे करायला चालते लोक.
साठी आले होते. हं. हं.
त्या माध्यमातून बाबासाहेबांनी कार्याला सुरू केली. परवाच त्यांच्या पिक्चरमध्ये बी बरंचसं दाखवले त्या भाग तसे.
हं.
तर त्या गोष्टीला पकडून आपण बोलायला काय हरकत नाही, म्हणजे ती सत्य असेल, सत्य तर कोण दाखवणार नाही एवढं. तर त्या चावडीत ही प्रश्न सुटायचे त्यावेळेस पापा वस्ताद म्हणजे यांचे पंजोबा वगैरे आणि काही तिथं नाव आहे ते बरेचसे स्वतंत्र आम्हाला सांगते याचे त्यात विश्वनाथ होते, सर्वदे होते, हे सगळे ते तळभंडारे, सर्वदे, बाबरे ह्या लोकांनी मिळून हे सगळं बाबासाहेबाच्या मागे एक मोठा जतच उभा केला.
<clears throat> की तुम्ही पुढं जावा, मी आहे तुमच्या पाठीशी. आणि प तगडे पैलवान होते तेव्हा आमचा अजून जन्म बी नव्हता, आमचा चोपन्नचा जन्म आहे. पण असंच ऐकवलेलं आहे वस्ताद खलिफाच्या ह्याच्या त्याच्या तोंडून की मी सांगतोय तुम्हाला.
असंही म्हणतात की
प्रबोधन तर करणार झाल्यावर त्यांनी त्यांच्याजवळ बाबासाहेबांजवळ तीच मोठं हत्यार होतं ना. प्रबोधनमधूनच बरीच लोक त्यांना कळालं की बाबा बाबासाहेब काय सांगते तर आपण काय केलं पाहिजे. पण आपली जाग खडबडून जागी झाली त्यांच्या प्रबोधनातून. <clears throat> बाकी जातीला कुठे अजून बी जाग आली असं मला वाटत नाही. बाकी जाती आपल्या नुसत्या सवलती खाण्यापुरत्या येत्या, रस्त्यावर येऊन उतरायला किंवा भांडायला एकही जात तयार नाही. केवळ बाबासाहेबाची जात म्हणून आपण रस्त्यावर येतोय, भांडतोय. ती एक बाबासाहेबांनी आपल्याला ताकदच दिलेली आहे. ती बाबासाहेब म्हणलं की तुम्ही आम्ही सगळ्याचंच आपलं रक्त सळसळतंय, तर त्या पद्धतीनं आपण वागतोय. आणि आज बी आपली तीच तयारी आहे, तुम्हाला सांगतो.
एवढी मोठी ऐ
एक नंबर, एक नंबर म्हणजे आता आमच्या सात पिढीने केलेलं आहे. अभिमानच वाटाय पाहिजे तेवढा. ते आपल्या सात पिढीचा अभिमान नाही वाटला तर आपल्या जीवनात अर्थ काय आहे? तुम्ही कुठून आला मग? मुळापासूनच फांद्या फुटल्या ना, त्या फांद्याची आम्ही फळं समजा, फुलं समजा, पाला समजा, आम्हाला एक भाग आम्ही त्याच फांद्याची त्या झाडा मुळाच्या आहोत तुम्हाला. आणि त्याला बाबासाहेबांनी फार मोठं खतपाणी घातलेलं आहे. बाबासाहेबांच्या खतपाण्यामुळंच आज आम्ही एवढी जागे आहोत.
ओके. आज आज इतकी मोठी
त्याला आपण सांगायचं तितकं सांगतो, पण त्यांनी समजून घेतलं पाहिजे त्या पिढीने, आणि त्यांनी शिकून संघटित होऊन संघर्ष केला तर बरं होईल मला वाटतंय.
ऐतिहासिक पंचाची चावडी बुधवार पेठ मिलिंद नगर येथे ऐतिहासिक पंचाची चावडी म्हणून हा जो काय ही जी काही वास्तू आहे त्या वास्तूचं महात्म्य आणि महत्त्व असं की सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बार्शीला महार मांग वतन परिषद घेणार होते, घेण्या घेण्यासाठी आले होते आणि ते त्या त्यांचा मुक्काम हा सोलापूरमध्ये होता. त्यापूर्वी म्हणजे बार्शीला जाण्यापूर्वी बाबासाहेब आंबेडकर ह्या याच या पंचाच्या चावडीमध्ये आले होते. त्यावेळेस त्यांनी येथील प्रस्थापित किंवा इथे असलेल्या म दलित म्हणजे खास करून इथे असलेला महार समाज, ह्या महार समाजाच्या मुख्य प्रमुखांशी किंवा एकूणच समाजाशी संवाद साध ह्या ठिकाणावरून त्यांनी संवाद साधला होता. शिक्षण, त्याशिवाय जातीभेद, the the देवधर्म यावर त्यांचं प्रबोधन झालेलं होतं आणि ह्या प्रबोधनानंतरच बाबासाहेब हे पुढील प्रवासासाठी बार्शीला गेले होते. पण आज आमच्यासारख्याची ही सहावी पिढी आहे. या सहावी पिढीची जबाबदारी अशी आहे की ह्या वास्तूमध्ये ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा पदस्पर्श झाला आहे त्या वास्तूला सांभाळून ठेवणं किंवा त्या वास्तूचं जतन करणं आणि त्या वास्तूचं महात्म्य की ज्या म वास्तूमध्ये बाबासाहेबांचा सहवास आहे किंवा बाबासाहेबांनी इथे येऊन प्रबोधन केले हे सांगण्याचं काम देखील आमच्यासारख्या सहाव्या पिढीवर आलेलं आहे.
महत्व हां.
आमच्या वाडवडिलांनी ज्या पद्धतीनं ही वास्तू सांभाळून ठेवली, येणाऱ्या पुढच्या पिढीला देखील आहे तशी वास्तू, आहे तसा इतिहास, आहे तसे संदर्भ आम्हाला पोचवणं हे आमच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. आणि आम्हाला असं वाटतं की आमच्या वाडवडिलांनी जितक्या ताकदीनं आणि जितक्या मेहनतीनं ही वास्तू सांभाळली, तुम्ही जर का वास्तू बघितलं तर ह्या वास्तूचं वैशिष्ट्य असं होतं की चार पिलरवर उभारलेली वास्तू, ह्या वास्तूवर जवळपास ह्या ह्या परिसरात असणारे म्हणजे मिलिंद नगर, पूर्वाश्रमित मारवाडा ह्या व परिसरामध्ये असलेले सगळे महार समाजाचे लोक ह्या ठिकाणी बसायचे. न्यायनिवाडा करायचा, सामाजिक जे काही तेढ असायचे ते तेढ तिथं सोडवायचे आणि ह्याच्यासाठी ही जी भूमिका निभावायचे त्यामध्ये प्रामुख्याने जी काही घराणे होती त्यामध्ये महारवतनी ज वतनदार म्हणून त्यांना घेतलं जायचं, ते तळभंडारे, सरवदे, बाबरे आणि बनसोडे असे जी काही ब घराणे होती त्या घराण्यापैकी काही प्रमुख घराणे जसं की तळभंडारे आणि सरवदे घराण्याकडेही निवाडा करण्याची जबाबदारी होती, म्हणून ती पंचाची चावडी. आणि ह्याच पंचाच्या चावडीवर बाबासाहेबांनी येऊन सामाजिक बांधिलकी आणि शिक्षण आणि देवधर्म आणि जात ह्याच्यावर त्यांनी प्रबोधन केलं होतं, व्याख्यान दिलं होतं, भाषण दिलं होतं. जे काही दिलं होतं ते अतुल अविस्मरणीय होतं. आज मी दोन हजार पंचवीस म्हणजे दोन हजार सत्तावीसची गोष्ट आहे, दोन हजार पंचवीसमध्ये मी सांगतोय की बाबासाहेबांचा पदस्पर्श ह्या ठिकाणी झाला आहे. हीच सगळ्यात मोठी ठेव माझ्यासाठी आणि माझ्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी असणार आहे आणि नक्कीच ती मोठं आव्हान आहे आणि ती मोठी जबाबदारी आम्ही पेलू.